हा माझा अहंकार आहे, माझा इगो आहे, जो डिमांड करतो की मला या या गोष्टी अशा अशा पद्धतीनेच हव्या आहेत. मला ट्रॅफिकमध्ये इतरांनी जास्त हॉर्न वाजवलेला आवडत नाही, मला कुणी जास्त मस्ती केलेली सहन होत नाही, कुणी मला काहीतरी टोचून बोलतोय किंवा मला जेवढं अपेक्षित आहे तेवढं सन्मानपूर्वक मला बोलत नाहीये तेही मला आवडत नाही, कुणी चीटिंग करून परीक्षेत जास्त मार्क घेतंय तर हेही मला आवडत नाही. पण यात एक गोष्ट जी मी नेहमी विसरत असतो ती ही की हे जग असंच होतं आणि असंच राहील. यातली ही जी लोकं आहेत ज्यांना बोलण्याचं किंवा वागण्याचं ज्ञान नाही किंवा ज्या परिस्थिती आहेत ज्या पूर्णपणे अन्यायाने भरलेल्या आहेत त्या याआधीही अशाच होत्या आणि आताही अशाच असतील. इतर लोक त्यांची आयुष्य कशी जगतायत किंवा त्यांचं वर्तन काय यावर मी काहीच नियंत्रण ठेवू शकत नाही. पण त्यामुळे मी माझं मूड खराब करून घेणं हे म्हणजे माझी या बाह्य गोष्टींविषयीची गुलामीच झाली. माझा मूड ठीक राहावा म्हणून सगळ्या जगाने त्यांची स्वभाव बदलावी अशी अपेक्षा करणे म्हणजे माझा मूर्खपणाच झाला. त्यापेक्षा जर कुणी कितीही माज दाखवत असेल आणि त्याने माझं काही भौतिक नुकसानही होत नसेल तर त्याला माझ्या डोक्यात शिरू न देणं हाच माझा खरा विजय असेल. इतरांनी माझ्या नैतिक मूल्याचं पालन करावं असा हट्ट करण्यापेक्षा मी स्वतःच त्यांचं तंतोतंत पालन केलं तर? मी जर मेडिटेशन करतोय आणि बाजूच्या खोलीत कोणी मोठमोठ्याने ओरडतंय आणि मी त्यामुळे चिडचिड करतोय तर माझ्या मनशांतीवर मी त्याला पूर्ण अधिकार दिलेला असेल, मी एक गुलाम झालेला असेल. म्हणजे त्याने त्याचा गोंधळ थांबवावा तेव्हाच मला मनशांती मिळणार का? पण एक ऋषी असा नसतो. तो इतरांच्या वागण्यावर नियंत्रण मिळवण्याआधी स्वतःला सावरतो. मला बस स्टँड स्वच्छ आवडतं आणि कुणी तिथे कचरा खाली टाकतंय तर त्याच्यावर ओरडून काहीच फायदा होणार नाही. त्यापेक्षा मीच तो कचरा उचललेला बरा, कारण ही गरज माझी आहे. कुणी ट्रॅफिकमध्ये हॉर्न वाजवतंय आणि मला ते आवडलेलं नाहीये तर पुढच्या वेळी गरजेचं नसताना हॉर्न वाजवल्यावर किती त्रास होतो हे मला लक्षात ठेवून तसं मी वागलं पाहिजे. जेव्हा मी इतरांना समजून घेऊ लागतो की ते कोणत्या अज्ञानतेमुळे म्हणा किंवा त्यांच्या स्वभाव दोषामुळे असं चुकीचं वागतात, तेव्हा मी स्वतःच्या अहंकाराला नियंत्रणात आणण्याची सुरुवात केलेली असेल. आणि आपला अहंकारच आपल्याला नेहमी छळत असतो. हे तर आपलं मत असतं की कोणती एखादी बाह्य गोष्ट ही चुकीची आहे. कधी कधी काही गोष्टींना त्या जशा दिसतायत तसंच ऍक्सेप्ट करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एखादा मित्र म्हणतोय की तो ठरलेल्या ठिकाणी 5 मिनिटात येणार आहे आणि तरी तिथे यायला तो खूप वेळ लावणार असेल आणि तिथे वाट पाहण्याशिवाय दुसरा माझ्याकडे कोणता मार्ग नसला तर मला परिस्थितीला तशाच अवस्थेत स्वीकारायला हवं. त्यात मी त्याची वाट पाहण्यासाठीचा जो वेळ आहे त्याचा सदुपयोग मी कसा करू शकतो हे मला पाहायला हवं. एखाद्या वेळी पुढच्या वेळी त्याला भेटताना त्याला नाही भेटलं तरी चालेल, पण आता तरी मला ही परिस्थिती जशास तशी स्वीकारता आली पाहिजे. मला लक्षात ठेवलं पाहिजे की जग माझ्याप्रमाणे चालणार नाही, पण मी तरी माझ्या बुद्धीचा वापर करून एक चांगल्या आणि न्याय्य मार्गाने चालू शकतो. आता याशिवायही एक अहंकार असतो की मी या जगात खूप स्पेशल आहे, माझ्यासारखा मी एकमेव आहे. पण अस्तित्वात असं नाहीये. मी एक खूप क्षुल्लक गोष्ट आहे. जरी एखादा चमत्कार झाला आणि या पूर्ण जगाचा मी राजा जरी झालो किंवा या जगातला सर्वोच्च सन्मान जरी मला मिळाला तरी इथून 100 वर्षांनी मला कुणीच आठवण करणार नाही. आपला मानव जन्म हा ठराविक काळासाठीच झालेला आहे आणि हा काळ संपल्यानंतर आपल्याला इथून जायचं आहे. त्यामुळे मी मृत्यूला नेहमी लक्षात ठेवणे खूप गरजेचं आहे. आणि जरी हे आयुष्य कधी कधी छोटं वाटत असेल तरी जर मी योग्य मार्गाने जगलो तर तेवढंच आयुष्य पुरेसं असेल. जितक्या लवकर मी स्वतःच्या क्षुल्लकतेचा स्वीकार करेल तितक्याच लवकर मी एक समाधान मिळवण्याच्या जवळ जाईल. माझ्या मृत्यूची जाणीवच मला प्रत्येक समस्येतून बाहेर काढू शकते. आता ते कसं, तर यापुढे माझ्यासमोर कोणतीही समस्या आली आणि त्यामुळे मी कितीही व्यथित झालेलो असलो तरी मला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की एकदा जर का माझा मृत्यू झाला त्यानंतर ह्या समस्या आहेत किंवा नाहीत याने काहीच फरक पडणार नाही. याविषयी वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाहीये. मृत्यू ही वाईट गोष्ट नाहीये. आपलं जे मत आहे की मृत्यूमुळे आपलं काहीतरी नुकसान होणार आहे, त्यामुळे आपल्याला हा मृत्यू खूप भयंकर वाटायला लागतो. सेनेका म्हणतात की या ज्या काही शिक्षा असतात, जसं की फाशी देणे किंवा आधीच्या काळातल्या कित्येक क्रूर पद्धतीच्या शिक्षा असायच्या, यांचं दृष्टीस पडण्यासारखं काहीतरी रूप असतं ज्याला आपण पाहतो आणि घाबरतो. पण एखाद्याला खूप ताप येऊन त्याचा अंग फणफणणे किंवा इतर गोष्टी ज्या दिसायला तर सौम्य आहेत पण जीव घेण्या त्रासातून नेणाऱ्या असतात, त्यातूनही मृत्यू होतोच ना. या सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून स्वतःकडे पाहिलं आणि आपण किती क्षुल्लक आहोत याची जर का जाणीव करून घेतली तर नक्कीच आपण एका अर्थपूर्ण आयुष्याची सुरुवात करू शकू. धन्यवाद मित्र हो.